डॉ.शिवाजीराव खिलारे साहेबांनी कलेक्टरला बोलता बोलता म्हणले, कलेक्टर साहेब मला थोडेसे बोलायचे. ते म्हणले बोला बोला. त्यांनी सांगितलं, म्हैसाळचं पाणी आलंय, काबाड कष्ट करणारा शेतकरी आहे, या शेतकऱ्यानं स्वतःच्या शेतामध्ये अनेक फळबागा बाग घ्यायला सुरुवात केली. या ठिकाणी डाळिंबाच्या बागा आहेत, या ठिकाणी पेरूच्या बागा आहेत, ड्रॅगन फ्रूट सारखी शेती आहे. कलेक्टर साहेब, माझी एक विनंती आहे की हिथला पेरू, हिथलं डाळिंब, हिथलं ड्रॅगन दिल्लीच्या मार्केटमध्ये वेळेमध्ये पोहोचलं पाहिजे, त्या शेतकऱ्याच्या शेताला चार पैसे मिळाले पाहिजेत, हिथलं सेंद्रिय फळबागा त्या ठिकाणी दिल्लीच्या मार्केटमध्ये जाव्यात, परदेशामध्ये जाव्यात. काय केलं पाहिजे? एक करा, इथल्या शेतकऱ्यांना चार पैसे मिळवायचे असेल, त्यांचं ट्रान्सपोर्टिंग थांबवायचं असेल तर त्या ठिकाणी किसान रेल सुरू करा आणि लवकरात लवकर किसान रेल तुम्ही सुरू करा. माझा माल इथला दिल्लीच्या मार्केटला, जे शहरामधल्या विविध मेट्रो सिटींना गेला पाहिजे. आणि जिल्हाधिकारी महोदयांची मागणी मान्य केली. मला वाटतं त्यानंतर 8 ते 10 दिवसामध्येच डॉक्टर साहेब तुम्ही किसान रेलच्या उद्घाटनाला गेलेला होता. म्हणून भूमिका निभावणारे गाव आहे. मी डॉक्टरांच्या जवळ आलो होतो, मला भारत मामा भेटले. भारत मामा म्हटले, ह्या वेळा मी भाजपचं काम करणार आहे. मामा म्हटलं, असं कसं काय निर्णय घेतलाय? तुम्हाला खरंच सांगू का म्हणला, कोरोनाच्या काळात माझा श्वास थांबला होता. माझ्या घरच्यांना वाटत नव्हतं की हे इंजिन चालू राहील का बंद पडेल. आणि त्या काळामध्ये डॉक्टर माझ्या घरी येऊन उपचार केला. कोरोनाच्या काळामध्ये माझ्यासारखे असंख्य पेशंट जगवण्याचं काम डॉ.शिवाजीराव खिलारेंनी केलं. एकदा मी डॉक्टरांच्या हॉस्पिटलमध्ये गेलो होतो आणि डॉक्टरांच्या जवळ एक आजी आली होती. साधारणतः 50-55 वय, 55-60च्या दरम्यान वय असेल आणि त्यांच्या पोटात दुखत होतं. मग डॉक्टरांनी चेकिंग केलं, डॉक्टरांनी एक इंजेक्शन दिलं आणि तिथल्याच गोळ्या दिल्या. मग त्यावेळेला आजीला सांगितलं आणखी काय गोळ्या घ्यायला लागतील. आजी उतरली त्यांच्यावरनं. आम्ही डॉक्टर साहेबाजवळ जरा मित्र असल्यामुळे त्यांच्याजवळ बसलो होतो. आजी उतरली, आजीनं बटवा काढला आणि बटव्यात 2-3दा चापचायची आणि वर डॉक्टरच्या तोंडाकडे बघायची. मला बी काही कळत नव्हतं. डॉक्टर म्हणले, आजी बरं वाटतंय ना, दुखायचं कमी आलंय का नाही? बाहेरच्या जरा गोळ्या घ्यायच्या मला माहित आहे. होय बाळा सोन्या, दुखायचं माझं कमी आलंय, पण जड अंतकरणानं आजी म्हणत होती, बटव्यात हात घालत होती, पुन्हा बाहेर काढत होती. डॉक्टरच्या लक्षात आलं, आजी पैसे नाहीत मला माहित आहेत, काळजी करू नका, पुढच्या सोमवारी बाजारला येत आहे त्यावेळेला पैसे द्या, बाहेरचे औषध घ्यायचे असले तरी बी माझ्याकडनं 50 रुपये घेऊन जावा, पण तुम्ही खणखणीत बरं व्हा. पैशासाठी नाही, तुम्ही वेदनेपासून मुक्त होताय, विवळणाऱ्या जीवाला समाधान प्राप्त होतंय, हेच माझ्या जीवनातला आनंद आहे. बांधवांनो, मी.